Hey guys, good morning, welcome to my new blog. आता आपण चाललोय दूध वाढायला. घरचं सगळं आपण काम आवरलेलं आहे. दूध वाढून येऊ आणि परत मग कामाचं काय नियोजन होतंय ते बघू. तर मित्रांनो, कामाचं नियोजन झालेलं आहे. गावात जाऊन बघू कोणीकडलं झालंय, काय झालंय ते काय माहित नाही आपल्याला. गावात जाऊन मग कळतंय आपल्याला कोणीकडे जायचं काय नाही. चला मग जाऊ गावात. आज आपली टीम दोन भागात विभाग झालेली आहे. कालच्या वायरी वाडायच्या तिथल्या तिकडं तिघं जण चालले, ते मेन समाधान इकडे राष्ट्रील चाललोय गाळ्या वाढायला. राष्ट्रीतलं एक गाळ्या वडून येऊ आपण. आपण त्या दिवशी पावसात पोल उभा केलता त्या साईटवर आलोय आपण. इथं स्टेचा एक खडा काढायचा, स्टे जोडून मग एवढा एक गाळा वाढायचा. तर चला स्टेचा खडा काढू. मग स्टेचा खडा पूर्ण झाला आपला. स्टे काढून घेऊ, स्टे देऊ आपण आता इथं, मग वायरी हातराय चालू करू. स्टे रॉड प्लेट काढून झाली आपली. चालू लाईनच्या पोलवर शॉकल टाकायला, शॉकल तयार करायला चालू आहे. ही शॉकल असते ते ह्यात वायरी वाढायची असते ते. आपण त्या पोलचं सामान टाकून तिथं सगळं आलोय. ह्या पोलवर आता इथं आपल्याला स्टेच्या गोंड्या मारायच्या ते, स्टे अडकवून घ्यायचा आहे, वर शॉकल बसवायच्या ते, स्टे गोंड्या हाणू. तर मित्रांनो, आपल्या स्टेच्या गोंड्या हे सगळं मारून झालंय. आता वायरी हातराय चालू केले ते. वायरी हातरून वायरी वरून वळून घ्यायच्या एवढ्या. पोलची फिटिंग चालू केली मित्रांनो. स्टे वळून घ्यायचा आपल्याला. वायरी हातरून ठेवले इकडे. तर ही आपण पोलची फिटिंग झालेली आहे. समाधान आता खाली यायला लागले ते. आपण आता जेवण हे करून घेऊ आणि मग कामाला लागू. तर मित्रांनो, आपलं जेवण हे सगळं झालेलं आहे. आपण आता ह्या पोलवर फिटिंग चालू केली आहे. इथं वायरी हे अडकवून घ्यायचे सगळ्या, स्टे अडकवायचा, स्टे ओढून घेऊन गोट्या हाणायचे आणि मग आपण त्या पोलवर वायरी घेणार.
ह्या पोलची फिटिंग पूर्ण झाली. चला आता त्या पोलकडे. चला आता ह्या पोलच्या वायरी आपण ओढून घेऊ आता इथं. बघा तुम्ही. तर मित्रांनो, आपलं इथलं काम पूर्ण झालेलं आहे. हे बघा, आपलं इथलं काम पूर्ण झालंय. चला मग आता चला घराकडे जाऊ. मित्रांनो, आपली सुट्टी झालेली आहे, चाललोय आपण आता घराकडे. आता जाता आपण राहुल दादाच्या दुकानावर थांबलोय. राहुल दादाचं कसं काम चालू आहे बा. नाही, सारखं गाडीवर गाडी, नुसता पैसा छाप बघतो. हे आपल्या राहुल दादाचं दुकान आहे, आष्टी. अशा रीतीने आपण आपल्या टार्झनवर स्थानापन्न झालेलो आहे. तर आपण आपल्या घराकडे वाटचाल करूया. घरी जाऊन आपल्या घरचं बी कामं करायचे ते अजून. तर आज लवकर सुट्टी झाली, 5 वाजले ते. आता घरी जाऊन आपल्याला गुरांचं बघायचं आहे. मित्रांनो, घरी जाऊन आपण आता चाललोय वैरण आणायला. घरनं गाडा ही घेऊन आलोय, वैरण घेऊन या आपण आता. तर मित्रांनो, आपण आलोय आपल्या फडावर. आता आपण वैरण तोडू. तर फायनली मित्रांनो, आपलं मकवान तोडून झालेलं आहे. तुम्हाला आता भरून भेटतो. तर मित्रांनो, आपला गाडा भरून झालेला आहे. आता आपण घराकडे जाऊ. वैरण घेऊन आपण आपल्या घरापाशी पोचलेलो आहे. तर फायनली मित्रांनो, आपली एडिटिंग हे सगळं कंप्लीट झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण उद्या भेटू. Good night, tata, bye bye.